नमस्कार, माझं नाव मोहित गिरी. आज आपल्या भारतात लोकशाही आहे आणि लोकशाही असूनही लोकांना त्यांचे हक्क मिळत नाही आहे किंवा त्यांना जे पाहिजे आहे ते मिळत नाही आहे. शिवाजी महाराजांचं नाव एका पारड्यात आणि 33 कोट देवांची नावं एका पारड्यात, याचं कारण असं आहे की या सर्वसामान्य 33 कोट देवापैकी माणसाच्या जन्माला आलं असं माझ्या ऐकिवात नाही, पण माझा राजा माणसाच्या जन्माला येऊनसुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं, याचं एकमेव जगातलं द्वितीय कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण महाराष्ट्राची परिस्थिती पाहत आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, माझी बहीण सुरक्षित नाही. अरे, शिवाजी महाराजांच्या काळात राजेशाही होती. त्या काळात जर स्त्रियांवर अत्याचार झाला तर दोन्ही हात पाय कापून त्याचा चौरंग बनवत होते. दोन्ही हात पाय कापून चौरंग बनवत होते तेव्हाच्या तेव्हा. आणि आज केसेसच पेंडिंग आहे. माझ्या राजांनी लाडकी बहीण तर नाही, त्या काळात माझ्या राजांनी लाडकी बहीण तर नाही, पण लाडकी सुरक्षा बहीण योजना चालू केली होती, याचा मला अभिमान आहे. मला आपल्याकडच्या राजकारणातला उद्देशच समजत नाही, हेतूच समजत नाही काय आहे तर. लाडकी बहीण योजनेचे पैसे आणून ठेवले. अरे, तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे मागितले कोणी होते? अरे, तुम्हाला जर या महाराष्ट्रातल्या महिलांसाठी काही करायचंच असेल, महिलांना रोजगार द्या, महिलांना रोजगार द्या किंवा त्यांच्या हाताला काम द्या, त्यांना सक्षम बनवा. त्यांना सक्षम बनवला, ते कामातनं पैसे उभ्या करतील. या देशात कष्टकऱ्यांसाठी, काम करणाऱ्यांसाठी एकही योजना नाही. ते काढणं जे नाही पाहिजे ते काढतात. पण आता कष्टकऱ्यांसाठी योजना काढल्या का? काम करणाऱ्यांसाठी योजना काढल्या का? अरे, ते काढा ना, त्यांची आज गरज आहे. आणि हा जो पैसा सरकार देत आहे लाडक्या बहिणीला, तो काही त्यांचा नाही. पहिलेच महाराष्ट्र सरकारवर कर्ज आहे. आम्ही जो कर भरतो ना, अरे आपण जो कर भरतो ना, त्यांच्या निधीमधला हा जो पैसा आहे तो तुम्हाला देता येते. अरे, हे पैसे देण्यापेक्षा तुम्ही महिलांना सक्षम बनवा, बेरोजगारांना काम द्या, काही करा, पण असे फुकटपणा करू नका.